हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.
आपल्याला माहिती नसेल की उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय हे फार म्हणजे त्यांचं वेगळं असतं. मी या खात्याचा मंत्री होतो आणि मी ज्यावेळा kolhapur जिल्ह्याचं हे जिल्हा न्यायालय बांधलं त्यावेळा तत्कालीन चीफ जस्टिस यांनी मला बोलावून घेतलं. वास्तविक वर्षातून एक वेळ विधी न्याय खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्री आणि राज्यमंत्री आणि चीफ जस्टिस यांची भेट होत असते. तशी भेट आमची होत होती, कारण विधी न्याय खातं माझ्याकडे होतं. त्यावेळा तत्कालीन मुख्य न्यायाधीश मला सांगितलं की अतिशय चांगला प्लॅन kolhapurचा केला आहे, परंतु सगळ्या जिल्ह्यातून जर अशी मागणी आली तर तुम्हाला ते करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती असेल की हे जिल्हा न्यायालय ज्यावेळा हे बांधण्यात आलं त्यावेळी सर्वोत्कृष्ट जिल्हा न्यायालय ठरलं आणि आता तो टाईप प्लॅन म्हणून आपण सर्व राज्यामध्ये राबवतो आहे. आता ज्यावेळा त्याचा भूमिपूजनाचा आणि पायाभरणीचा प्रश्न आला त्यावेळा ह्या अशा ज्या ज्या वेळा न्यायालयाचे प्रश्न, पैसे आमचे, परंतु उद्घाटनाला कोणाला बोलवायचं, अध्यक्ष कोण ठेवायचं, व्यासपीठावर कोण, हे न्यायालय ठरवत असतं. उद्या जर इथं मुख्य न्यायाधीश मुंबई बेंचचे यांनी ठरवलं की बेंचवर स्टे डायसवर हेच लोक असतील तेवढेच येणार, त्यामुळे त्यात जास्त हस्तक्षेप आम्ही करणार नाही. परंतु ही लढाई जी आहे ही सहा जिल्ह्यातील जनतेनं जिंकलेली आहे, सहा जिल्ह्यातील वकिलांनी जिंकलेली आहे. विशेषतः या सहा जिल्ह्यातील जे अनेक असंख्य जे तक म्हणजे मुंबईला जाऊन त्यांना फार महागामध्ये न्याय घ्यायला लागत होता, त्यांनी लढाई जिंकलेली आहे. सगळ्या दैनिकांचा, सगळ्या प्रसारमाध्यमांचा सहभाग आहे आणि त्यात दैनिक पुढारीचे बाळासाहेब जाधव यांनी जरा मोठा पुढाकार घेतला होता, त्यांचाही आहे. आता त्यावेळेला पासून आम्ही सातत्यानं त्यासाठी प्रयत्न करतो आहे. एक वेळ अशी आली होती की या सगळ्या वकिलांनी आपण वकिला म्हणजे कोर्टात जाणार नाही, त्याला त्यांनी बहिष्कार घातला होता आणि कोर्टाने हायकोर्टाने सांगितलं की आम्ही तुमच्या संधा रद्द करू, त्यावेळेलासुद्धा जाऊन रद्दबदली करणं, असे अनेक प्रयत्न त्यावेळा आमच्या काळामध्ये झालेले आहेत. मला वाटते जे सर्किट बेंच आहे याची लढाई जी झालेली आहे, हा लढाईचा विजय हा सर्वांचा आहे आणि यामुळं kolhapur जिल्ह्याचं फार महत्त्वपूर्ण म्हणजे विकास होणार आहे. आपल्याला माहिती नाही की या सहा जिल्ह्यातील सगळे पक्षकर येणार, सगळे वकील येणार. आत्तापासून त्यांचे ऑफिसेस कार्यालय थाटायला चालू झालं, आत्तापासून राहण्यासाठी फ्लॅट ते घ्यायला लागलेले आहेत. आणि आता महालक्ष्मीचा आराखडा, ज्योतिबाचा आराखडा आणि आपलं सर्किट बेंच हायकोर्टचं, मला वाटतं कोल्हापूरची वीस टक्के वाढ ही एकंदरीत या सगळ्या ह्याच्यामध्ये विकासाची होईल असा माझा विश्वास आहे.